नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांसाठी आनंदाची अपडेट आहे. ते म्हणजे सप्टेंबर महिन्याचं मानधन आजपासून आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. या संदर्भातील अधिकृत अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, शासनाने 22 सप्टेंबर 2025 रोजी शासन निर्णय निर्गमित करून संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये मानधन वितरित करण्यासाठी, निधी वितरित करण्यासाठी, संबंधित बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्यासाठी मंजुरी दिलेली होती. त्यामुळे मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये सप्टेंबर महिन्याचं मानधन हे नक्की जमा होणार हे खात्री झालेली होती. पण हे मानधन ॲक्च्युली 5 सप्टेंबरपासूनच वितरित व्हायला पाहिजे होतं, पण 5, 6, 7 या 3 दिवसामध्ये सुट्टी होती. त्यानंतर 8 तारखेला मुंबईमध्ये ईद निमित्त देखील सुट्टी देण्यात आलेली होती. त्यामुळे हे मानधन आपल्या खात्यामध्ये 5 तारखेपासून वितरित झालेलं नाही. आता हे सप्टेंबर महिन्याचं 1500 रुपये मानधन जे आहे हे पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आजपासून वितरित केलं जाणार आहे. या संदर्भातील अधिकृत माहिती जी आहे ती सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या पोर्टलवरती देण्यात आलेली आहे. काय नेमकी माहिती देण्यात आलेली आहे पहा. तर आपणास सूचित करण्यात येते की DBT प्रणालीवर दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 7 वाजल्यापासून ते 10 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 2 वाजेपर्यंत पोर्टलवरील लाभ वितरण करण्याची कार्यवाही करण्यात येणार असून सदर कालावधीत पोर्टल सक्रिय राहणार नाही. तर अशा प्रकारे मित्र हो, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या पोर्टलवरती मेसेज देण्यात आलेला आहे, नोटिफिकेशन देण्यात आलेलं आहे. त्यामुळे आजपासून म्हणजेच 9 सप्टेंबर 2025 पासून सकाळी 7 वाजल्यापासून 10 सप्टेंबर 2025 पर्यंत दुपारी 2 वाजेपर्यंत आपल्या खात्यामध्ये हे मानधन जे आहे ते जमा होईल. म्हणजेच काही जिल्ह्यातील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आज म्हणजेच 9 तारखेला जमा होईल, काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये उद्या म्हणजेच 10 तारखेला त्यांच्या खात्यामध्ये हे मानधन 1500 रुपये जमा केलं जाईल. तर संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांसाठी ही होती आनंदाची अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.